विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा सगळ्या राज्यभरातील पदाधिकाऱ्यांशी राज ठाकरेंनी संवाद साधलेला आहे. जे काही निकाल लागला त्या निकालानंतर प्रत्यक्ष भूमिका सुद्धा सगळ्या पदाधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. लोकांनी मतदान केलं पण पक्षापर्यंत किंवा आलेलं नाही आमच्यापर्यंत असं देखील बोलले. काय एकंदरीत आजच्या भाषणामध्ये
मला वाटतं जर तुम्ही भाषण पाहिलं असेल तर ते सर्वसमावेशक असं होतं.
सर सर मध्ये मध्ये
सगळ्यांच्या मनात जे काय जनतेच्या किंवा Maharashtra सैनिकांच्या किंवा आमच्या मनात जे काही प्रश्न होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर सन्मान्य राजसाहेबांनी दिली. जुन्या गोष्टींचा त्यांनी संपूर्ण उहापोह केला. कोणी कशा भूमिका, जे काय त्यांच्यावर आरोप होत होते त्याची समर्पक अशी त्यांनी उत्तरं दिली. आणि येणाऱ्या काळामध्ये मनसे किती ताकदीने पुढे जाणार आहे, Maharashtra सैनिकांना कुठल्या प्रकारच्या आचारसंहिता असतील याचं त्यांनी भाष्य केलेलं आहे.
समोर.
मला वाटतं सर्वसमावेशक आणि सर्वांना समजणारं अतिशय सोपं आणि स्पष्ट आणि प्रखर असं हे भाषण होतं.
कुठेतरी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं जो आरोप केला जातोय की ईव्हीएमचा घोळ झाला, असाच काही राज ठाकरे यांना सुद्धा म्हणायचंय का? कारण मतं पोहोचली नाही असं त्यांचं म्हणणं.
त्यांनी जे काय मांडलं, त्यांना ज्यांना जे काय समजायचं होतं ते समजलं. आणि याची भूमिका त्यांनी आधीच काही वर्षापूर्वी घेतली होती. या इतर विरोधी पक्षांना आत्ता जाग आलेली आहे आणि त्यांनी आत्ता मागणी केलेली आहे. मला वाटतं याच्यावरती राजसाहेबांनी काही वर्ष आधीच भूमिका सांगितलेली होती.
आजच्या भाषणामध्ये बराचसा रोख जो आहे तो भाजप, आजच्या भाषणातला बराचसा रोख जो आहे, जी उदाहरणं दिली गेली, जे दाखले दिले गेले ते बहुतेक भाजपचे होते. कुठेतरी भाजप बरोबर यापुढे जाणार नाही अशा स्वरूपाचा त्यातून अर्थ काढता येईल का?
हे बघा, जायचं की जायचं नाही त्याचा सर्व निर्णय राजसाहेब ठाकरे घेतील. परंतु ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या त्यांनी समोर मांडलेल्या आहेत. त्या मांडताना कुठला पक्ष आहे याच्यापेक्षा ज्या Maharashtra समोर गोष्टी आल्या त्या कुठल्या पक्षाने आणल्या, मला वाटतं मनसे सोडून सगळ्याच पक्षांनी आपल्या भूमिकेची फारकत घेतलेली आहे, ती त्यांनी आता समोर मांडली. आणि ताजी उदाहरणं आता देण्यात काही अर्थ नाही. त्याला तुम्ही आणि जनता हे सगळ्यांना तुमच्याच माध्यमातून जनतेला पाठ आहे की गेल्या 2.5 वर्षात कशा प्रकारच्या भूमिका उलटा सुलटा झाल्यात. म्हणून त्यांनी कदाचित भूतकाळातल्या भूमिका सांगितल्या असतील कशा प्रकारच्या भूमिका होत्या.
पण
आणि त्यांनी हेही सांगितलं की कदाचित त्यावेळची कारणं वेगळी असतील म्हणून भूमिका बदलल्या असतील. त्यामुळे त्यांनी जे काही सांगितलं त्याला पुढे त्यांचं उत्तरही होतं.
आजच्या सगळ्या भाषणामध्ये जे काही मुद्दे मांडण्यात आले, संदर्भ देण्यात आले आणि ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे ते कुठेतरी स्वबळाचा संकेत पुन्हा एकदा येत्या काळामध्ये देता येत असं वाटतंय का?
हे बघा, आजपर्यंत आम्ही सर्व निवडणुका स्वबळावरतीच लढलेलो आणि आम्ही Maharashtra सैनिक संपूर्ण Maharashtra त राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करत असतो. आणि शेवटी तो जे काय आदेश देतील, कारण राजकारणात कुठे केव्हा काय होईल कधीच कोणी सांगू शकत नाही, परंतु आमच्याकरता सन्मान्य राजसाहेब ठाकरे जे सांगतील तो आदेश हा शेवटचा असतो आणि त्याच्या Maharashtra सैनिक पालन करत असतो.
अभ्यंकर सर, या आधी हा प्रश्न निर्माण झाला आता एक पुन्हा विचार की आजच्या भाषणात निवडणुकीच्या निकालावर थेट थेट गोचरी टीका राज ठाकरे यांनी केलेली. ईव्हीएम वर पुन्हा एकदा साशंकता आता मनसेकडूनही निर्माण झाली.
मला वाटतं याच्यावरती जे काय बोलले ते राजसाहेब ठाकरे बोललेले आहेत, त्याचा ज्याला जो काय अर्थ समजून घ्यायचा तो त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि जी काही टीका होती ती काही वर्षापूर्वी राजसाहेबांनी घेतली. आताच मी उत्तर दिलं तुमच्या या प्रश्नाचं, आलं का लक्षात? विरोधी पक्षांनी आत्ता भूमिका घेतलेली आहे. त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं की मतं मिळाली होती परंतु कुठे गेले माहीत नाही, हे नमस्कार, हे न समजण्याबद्दल Maharashtra मतावर काही दुधखुळा नाहीये.
आणखी एक नवा सुतवास जो दिलेला आहे की पक्षात नवे बदल, नवे धोरण अशा गोष्टी समोर येतात. काय नेमकी ही आचारसंहिता असेल यावर?
अविनाश सर, मी त्यांच्यासारखी वाट बघतोय. शेवटी मी एक Maharashtra सैनिक आहे आणि ते आम्हाला शेवटी काही काळामध्ये तरी मला वाटतं फेब्रुवारीची काय ती तारीख सांगितलेली आहे सन्मान्य साहेबांनी. त्यामुळे जे काय बदल असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या त्यांच्याच मुखातनं तुम्हाला कळतील.
ईडीच्या मुद्द्यावर इतकी वर्ष राज ठाकरे यांच्यावरती सातत्याने टीका झाली, आरोप झाले, त्या सगळ्या मुद्द्यावरती आज पहिल्यांदा राज ठाकरे एवढं खुलेपणाने आणि स्पष्ट बोलले असं वाटतं.
नाही, मला वाटतं त्यांनी भूमिका याच्या आधी मांडली होती, आता त्यांनी विस्तृतपणे सांगितलं नक्की काय झालं होतं, काय घडलं आणि कशा प्रकारे. कारण नसताना त्यांच्यावर टीका करू नका, कारण काय असं सत्तेत जाण्याकरता, खुर्चीत बसण्याकरता जर चुकीच्या टीका केल्या तर ह्यापुढे हा पक्ष राजसाहेब ठाकरे सहन करणार नाही, हेच या माध्यमातून सांगायचं.
Thank you sir, thank you.
Thank you.